नमस्कार, मी विजयालक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मस्त असं झणझणीत आणि चमचमीत muttoncurry म्हणजेच मटणाचा रस्सा आणि मटन सूप. अशा प्रकारे आज आपण muttonthali बघणार आहोत आणि आपण हे 1 किलोच्या प्रमाणात बघणार आहोत. त्याला किती मसाला लागणार आहे आणि तो मसाला कशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे आपण हे सगळं बघणार आहोत. तर अशा प्रकारे आज आपण मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत muttonthali बघणार आहोत. चला तर मी आता सुरुवात करते. तर इथे मी फ्रेश असं 1 किलो मटण घेतलेलं आहे आणि 2 ते 3 वेळा ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता अगोदर आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान चमच्याने किंवा हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. तर आता अगोदर मी मसाल्याची तयारी करून घेते, जो आपण तिखट रस्सा करणार आहे त्यासाठी. 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, 4 गड्डी लसूण, 1 इंच अद्रक, 5 ते 6 लाल मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा वाटी खोबरं आणि इथे मी 3 चमचे हरभरा डाळ तांदूळ घेतलेला आहे. पण शक्यतो 1 वाटी तांदूळ, 1 वाटी हरभरा डाळ आणि थोडीशी बाजरी भाजून त्याची पावडर करून एका डब्यात ठेवायची. सध्या ती पावडर माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणून मी हे दोन्ही इंग्रेडियंट्स इथे घेतलेले आहेत. पण पावडर करून ठेवली की आपण व्हेज नॉनव्हेज भाज्यांमध्ये टाकू शकतो आणि त्या भाज्या छान दाटसर होतात आणि चवसुद्धा छान येते. अगोदर आपल्याला मिठाचा रस्सा म्हणजेच आळणी पाणी करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला वेगळं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, 50 ग्रॅम अद्रक घेतलं आहे आणि 20 ते 25 ग्रॅम लसूण घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. शक्यतो आपण जेव्हा मटण आणि चिकन करतो तेव्हा अद्रक लसूण कोथिंबीर हे जास्त प्रमाणात टाकायचं, त्यामुळे त्याचं अळणी पाणी छान होतं आणि तिखट रस्सासुद्धा छान होतो. बारीक करण्याच्या अगोदर अद्रक आपल्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मसाला आपला चांगला बारीक होईल आणि पटकन बारीक होईल. तर अशा प्रकारे मी ठेचून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याची अद्रक लसूण कोथिंबीरची छान पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता अगदी थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते पटकन बारीक होईल. आणि आता बारीक करून घेते. बघा अशा प्रकारे छान त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. बघा छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी आता आणि पाणी करण्यासाठी फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी ते गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच्यावर आता कुकर ठेवलेला आहे. तर मी ही फोडणी कुकरमध्ये देणार आहे आणि कुकरमध्ये मटण पटकन होतं, फार वेळ लागत नाही आणि चविष्ट पण होतं. तर याच्यामध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. 1 ते 2 पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे.
भांडं फार जास्त गरम होऊ द्यायचं नाही, अगदी थोडंसं. आणि आता त्याच्यामध्ये आपलं जो अद्रक लसूण कोथिंबीरची आपण जी पेस्ट करून घेतली होती हा मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि आता मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, अगदी 2 मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही, कारण अगोदरसुद्धा आपण मटणाला हळद आणि मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट आपण लावून ठेवलेली आहे, त्याच्यामुळं थोडंसंच टाकायचं आहे. आणि आता छान हलवून घ्यायचं आहे, थोडंसं तेल सुटेपर्यंत एक 2-3 मिनटं हलवून घ्यायचं आहे. छान तेल सुटलेलं आहे. तर या मसाल्यामध्ये आपल्याला मटणाचे पीसेस टाकायचे आहेत. तर मी मटणाला हळद, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट लावली होती. छान मटणामध्ये ते सगळं मुरलेलं आहे आणि छान कलरसुद्धा आलेला आहे. तर आता आपल्याला ते या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान मटण परतून झालेलं आहे आणि छान मिक्स झालेलं आहे सगळं. तर आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी याच्यामध्ये कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे किंवा अशा प्रकारे ताट ठेवून त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून हे पाणी एक 2-3 मिनिट आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पाणी कोमट करून घ्यायचं आणि हे पाणी आपल्याला परत त्याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामुळे भाजीला चव छान येते, चवीमध्ये फरक पडतो. तर त्याच्यावरचं पाणी कोमट झालं आहे, तर अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. परत अजून एकदा मी 1 ते 1.5 ग्लास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण पाणी आपल्याला किती टाकायचं आहे ते प्रमाण टाकू शकतो, शक्यतो जास्त टाकायचं नाही, एक 2 ते 2.5 ग्लास टाकायचं आहे. तर आता हे सुद्धा पाणी कोमट झालेलं आहे, ते सुद्धा मी आता टाकून घेते. शक्यतो मटनमध्ये चिकनमध्ये पाणी थोडंसं कोमट करून टाकायचं किंवा अशा प्रकारे ताट ठेवून ते कोमट करून आपण टाकू शकतो कसंही, पण थंड पाणी शक्यतो टाकायचं नाही, चवीत फरक पडतो. तर छान आता हलवून झालेलं आहे. तर आता मी याला तर आपल्याला मटणाला आता 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. चिकन असेल तर 2 शिट्ट्या आणि मटण असेल तर 3 शिट्ट्या. 3 शिट्ट्यामध्ये मटण छान शिजलं जातं, जास्त शिजलं जात नाही आणि जास्त कच्चं राहत नाही, एकदम परफेक्ट शिजलं जातं. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे मी रस्सा भाजीसाठी मसाला तयार करते. त्यासाठी इथे मी कांदा चिरून घेते, खोबरं खिसून घेते. तर इथे कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरंसुद्धा मी खिसून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला इन्ग्रेडियंट्स भाजून घ्यायचं आहे आणि मग नंतर बारीक करून घ्यायचं आहे.
तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही. आणि आता अगोदर आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे आणि डाळ थोडीशी भाजली की आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. शक्यतो डाळ आणि तांदूळ हे अगोदरच एक एक वाटी भाजून घेऊन त्याची पावडर करून ठेवायची आणि थोडीशी बाजरी त्याच्यात भाजायची आहे. आपल्याला सोयीस्कर जातं, कुठल्याही व्हेज नॉनव्हेज भाज्यांमध्ये आपण टाकू शकतो. आणि आता थोड्याशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं तेल टाकून आता त्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा छान भाजून घ्यायचं आहे एक 3-4 मिनिट. खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा मात्र चांगला भाजून घ्यायचा आहे. कांद्याला जरा वेळ लागतो भाजण्यासाठी. कांदा जास्त काळपट भाजायचा नाही आहे, थोडासा त्याला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आणि अगदी थोडंसं चिमूटभर त्याच्यात मीठ टाकायचं, त्याच्यामुळे कांदा पटकन गुलाबी कलरचा होतो आहे. बघा अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सगळे इन्ग्रेडियंट्स आता भाजून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स बारीक करून घ्यायचे आहेत, एकत्रच बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता मी बारीक करायला घेते. त्यासाठी अगोदर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं आपल्याला इन्ग्रेडियंट्स टाकून घ्यायचे आहेत आणि अर्धा कप पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं नाही आहे आणि पाणी टाकून छान बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक झालं आहे, आता मी अजून थोडं पाणी टाकलं आणि आता छान बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे बघा मसाला छान बारीक झालेला आहे. तर आपल्याला तिखटाचा रस्सा करण्यासाठी आपला मसाला रेडी आहे. तर मी आता तिखटाची फोडणी देणार आहे. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपण बघूयात आता आळणी पाणी आपलं कसं झालं आहे. बघा खूप छान झालं आहे, छान प्रकारे शिजलेलं आहे. बघा पाहू शकता तुम्ही, गाळ झालेलं नाही किंवा कच्चंही राहिलं नाही, परफेक्ट झालेलं आहे. तर मी आता एक वाटी आळणी पाणी काढून घेते. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर आता आपल्याला तिखटाचा रस्सा करायचा आहे, त्यासाठी इथे मी इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. 1.5 चमचा मिरची पावडर, 4 चमचे काळा मसाला, गरम मसाला, हळद आणि मीठ थोडंसं घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे मसाले घेतलेले आहेत. तर आता मी तिखटाची फोडणी द्यायला घेते. इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलेले, 2 ते 2.5 चमचे आपण टाकू शकतो. आता त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मिरची पावडर मी टाकत आहे. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं आपण कमी जास्त करू शकतो. आता याच्यामध्ये काळा मसाला टाकला 4 चमचे पोह्याच्या चमच्याने आणि थोडीशी हळद. हळद आपण अगोदर टाकलेलं आहे आळणी पाण्यामध्ये, त्याच्यामुळे आता थोडीशी मी टाकलेली आहे हळद. आणि गरम मसाला 1 चमचा गरम मसाला टाकला आणि थोडासा मसाला मी ठेवला, आपण नंतर उकळी आल्यावर टाकणार आहोत रश्श्यामध्ये. तर आता हे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे अशा प्रकारे तेलामध्ये, त्याच्यामुळे तर्री छान येते रश्श्याला. त्याच्यामुळे हे सगळं आपल्याला तेलामध्ये थोडंसं एक अर्धा एक मिनटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे एकदम लो फ्लेमवर. आणि आता आपण जो मसाला केला होता तयार तिखट रश्श्यासाठी, तो मसाला पूर्णपणे टाकायचा आहे. तुम्हाला कितपत रस्सा करायचा आहे, किती घट्ट किंवा पातळ करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाला ॲड करू शकता. तर आपल्याला हा मसाला आता छान हलवून घ्यायचा आहे.
आणि मीठ अगदी थोडंसं टाकायचं आहे, कारण आळणी पाण्यामध्ये पण मीठ आहे, त्याच्यामुळं मीठ काळजीपूर्वक टाका, नाहीतर भाजी खारट होऊ शकते किंवा मीठ शेवटी टाकलं तरी चालेल भाजीची चव बघून. आणि आता त्याच्यामध्ये 1 चमचा आळणी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मसाला छान परतला जातो आणि छान शिजला जातो त्याच्यामध्ये आणि त्याला छान तेलसुद्धा सुटतं. तेल सुटेपर्यंत एक 2-3 मिनटं आपल्याला अशा प्रकारे लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा छान त्याला तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला मटनचे पीस घालायचे आहेत. तर अशा प्रकारे हे बघा आळणी पाण्यातले पीस अशा प्रकारे घ्यायचे आहेत आणि टाकायचे. डायरेक्ट आपल्याला रश्श्यासहित पीस टाकायचे नाही आहे, अशा प्रकारे आपल्याला फक्त पीस टाकायचे आहेत त्यातले. त्याच्यामुळं मटणाला छान चव येते, त्या पीसलासुद्धा तिखट मीठ व्यवस्थित लागलं जातं. तर आता व्यवस्थित आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पूर्णपणे मटण पीसला लागला पाहिजे, त्याच्यामुळे मटणाला चव छान येते आणि रस्सासुद्धा छान होतो. तर छान मिक्स करून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, चव छान लागते आणि थोडंसं हलवून घ्यायचं. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला जे आपलं आळणी पाणी राहिलेलं आहे ते आळणी पाणी आता टाकून घ्यायचं आहे. अगोदर आपण सगळे पीस टाकले आणि आता हे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यावर अजून आपल्याला जर पाणी जास्त रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं पाणी कोमट करून त्याच्यामध्ये वरून टाकायचं आहे. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि मसालासुद्धा आपला राहिलेला असेल तर तोसुद्धा थोडासा तेलात गरम करून आपण वरून टाकू शकतो. तर आता मी इथे 1 चमचा गरम मसाला टाकते. आपण मसाला परतताना मी 1 चमचा टाकला होता आणि आता 1 चमचा टाकून घेते. आणि वरून गरम मसाला टाकल्यामुळे काय होतं, रश्श्याला छान चव येते आणि वाससुद्धा छान येतो. त्याच्यामुळे वरून थोडासा गरम मसाला टाकायचा आणि छान हलवून घ्यायचं आणि एकदम लो फ्लेमवर गॅस ठेवायचा, त्याच्यामुळे रश्श्याला तर्री छान येते. तर रश्श्याला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घ्यायची, त्याच्यामुळे रश्श्याला चव छान येते. जास्त कोथिंबीर टाकायची नाही. आणि एक रस्सा 5 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर उकळू द्यायचा आहे, त्यामुळे रश्श्याला तर्री छान येते आणि ही तर्री हळूहळू वाढत जाते. हे पहा, अशा प्रकारे छान रश्श्याला तर्री आलेली आहे. तर अशा प्रकारे आपलं मस्त असं झणझणीत आणि चमचमीत muttoncurry, मटन रस्सा तयार झालेला आहे. तर मी आता बाउलमध्ये सर्व करून घेते.
तर अशा प्रकारे आपली मस्त अशी muttonthali तयार आहे आणि त्याच्यामध्ये मस्त असं झणझणीत चमचमीत मटणाचा रस्सा, मटणाचं सूप म्हणजेच आपण त्याला आळणी पाणी म्हणतो, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, वडे आणि मस्त असं चविष्ट सोलकढी, भात आणि कांदा आणि लिंबू. तर अशा प्रकारे आपली मस्त अशी muttonthali तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.